नाटकं आहे ती सगळी. हा, ही अशी वेळ झालेली आहे. म्हणजे परमिटच्या रिक्षा असून सुद्धा
हे प्रायव्हेट धंद्याला गाड्या चालवतात हे प्रायव्हेट वाले.
हा प्रायव्हेटवाल्यांची दादागिरी काय बघा, प्रायव्हेटवाल्यांची दादागिरी काय बघा, प्रायव्हेटवाल्यांची दादागिरी काय बघा.
आणि इथं चोरीच्या धंद्याला
त्यांना बोललो आपल्या सगळ्यांना चाललंय तसा चालू दे. दोन गाड्या इकडच्या, चार गाड्या इकडचा. हा पहिला जिथपासून सीएनजी पंप चालू झाला आहे तिथपासून हा सगळा चालू आहे. आलं लक्षात? आम्हाला काय प्रायव्हेटला टाकू नका असं म्हणणं नाही, पण सगळ्यांना व्यवस्थित मिळतोय. प्रेशर अजिबात नाही. दीडशेच्या प्रेशरला जर टाकला आणि कोणी तर काय मिळणार सांगा? त्या गाडीवाल्याला तर काय भेटणार? मी रवींद्र सोनकर बोलतोय, दापोली तालुका रिक्षा संघटनेचा अध्यक्ष. तर गेले किती गेल्या वर्षी हीच वेळ आमच्यावर आलेली होती. तर ह्या माणसाला, हा जो काय माणूस आहे, मालक आहे, ह्या मालकाने आम्हाला अक्षरशः एवढा कंटाळा आणला आहे की याला वारंवार आम्ही गेल्या वेळेला त्याला कलेक्टरपासून सगळीकडून गेले. त्या कलेक्टर, तहसीलदार, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन, प्रांत ऑफिस, या सगळ्या लोकांनी त्याला समजावून सांगितले, पण त्याची काही ते काय खोड जात नाही. आमचा सर्व व्यवसाय जे रिक्षा चालक मालक व्यावसायिक जे काय हे आहे सर्वजण, ते सर्वच्या सर्व यांचा सर्व व्यवसाय हा सी एन जीवर अवलंबून आहे. आणि भर सीझनला आज जाणून बुजून हा जो पंपाचा जो काय मालक आहे तो जाणून बुजून तो तसा करतोय. तर त्याला तुमच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी आम्हाला पुरेसा सी एन जीचा पुरवठा करावा, नाही तर कायमस्वरूपी बंद केला ना त्यांनी तरी चालेल, नाही तर आम्ही आमरण उपोषणासाठी आमच्या फॅमिलीला घेऊन डायरेक्ट आम्ही तहसीलदार कचेरीच्या समोर, आणि त्याला सर्वस्व जबाबदार सर्व प्रशासन आणि इथले असलेले तहसीलदार, प्रांत आणि स्थानिक पोलीस स्टेशन हे सगळे जबाबदार असणार आहेत. आम्ही वारंवार तक्रार देत असताना सुद्धा हा मालक जाणून बुजून तसा करतोय आणि आमच्या पोटावर पाय आणतोय.
तसा म्हणजे काय करतोय नेमका?
अहो साहेब, आम्ही त्याला वारंवार सांगतो तुम्ही द्या. सी एन जी असला तरी तो प्रेशर देत नाही, प्रेशर असला तर लाईट नसते काय. तर आता पण कंडिशन आता बघा, सी एन जी तुमच्या समोरच बघा, सी एन जीच्या गाड्या बघा किती रांगा बघा किती लागल्यात, तरीसुद्धा हा तिथं काय करतोय, लाईट इतर ठिकाणी लाईट आहे पण याच्याकडे लाईट आहे. त्याला बोललो तुम्ही जरा फोनला रिक्वेस्ट करा फोन करून की बाबा का लाईट येत नाही, जरा मा-, मागवा. पण तो आमचे काही आम्हाला काही गरज नाही, तुम्हाला पाहिजे असला तुम्ही एम एस सी बीला फोन करा. हे असे उद्धट उद्धट उत्तरं त्याची चालू असतात. तर तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की आमचा रोजीरोटीचा प्रश्न आहे, तुमच्या माध्यमातून काय सोडवता आला तर बघा, नाही तर अन्यथा आम्हाला शेवटचा पर्याय आम्ही डायरेक्ट आमच्या सर्व गाड्या तहसीलदार कचेरीमध्ये लावतो आणि आम्ही आत-, आत्मदहन करण्याची आमची तयारी आहे. शेवटचा पर्याय त्यांनी एक तर चालू ठेवावा नाही तर बंद करावा, एवढी तुम्हाला विनंती करतो.
माझं नाव दीपक राजाराम लिंगायत, मी देवरुखहून आलो आहे. आत्ता दापोलीत आहे मी, लग्नासाठी म्हणून आलो होतो, पण सी एन जीचा खूप शॉर्टेज आहे. आत्ता एवढी मोठी लाईन उभी लागलेली आहे आणि मी लाईनीत उभा आहे, पण सी एन जी मुबलक नसल्यामुळं आमचा रिक्षा धंद्यावर भरपूर परिणाम होतो आहे. तर यावर लवकरात लवकर काही जास्त तोडगा निघून मुबलक असा सर्व अ, रिक्षा चालकांना अ, हाच धंद्याचे दिवस असतात मे महिन्याचे, तर मुबलक प्रमाणात सी एन जी मिळावा एवढीच अपेक्षा. कारण देवरुखहून निघाल्यापासून इथपर्यंत येईपर्यंत एकाही सी एन जीच्या पंपात मला सी एन जी मिळाली नाही. मी जवळजवळ चाळीस ते पन्नास किलोमीटर पेट्रोलवर गाडी चालवतो. तर अशी सगळी अवस्था आहे. तर धंद्यावर परिणाम होऊ नये यासाठी याच्यावर काहीतरी ठोस अशी पावले उचलून मुबलक असा सी एन जी मिळावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद.